प्रेमात आवडत्या व्यक्तीची एक भेट खूप काही देऊन जाते. जोडीदार समंजस असला की लग्नानंतरचा प्रवास अगदी सुखकर होतो. पण तोच जोडीदार जर चांगला नाही निघाला की आयुष्याची माती व्हायला वेळ लागत नाही. तू माझ्या आयुष्यातील तो सुरक्षित क्षण आहेस ज्यामध्ये मी माझं सुख, आठवणी, प्रेम, वेदना सर्व काही ठेवलं आहे. वय वाढत जाईल तशी जबाबदारी खांद्यावर खेळू लागते. आपल्या प्रिय व्यक्तीसाठी आपण प्रिय असणं यापेक्षा भाग्याची गोष्ट अजून काय असू शकते? काळ फक्त माणसांचं वय वाढवतो, प्रेमाला वार्धक्याचा शाप नसतो. अनुभव माणसाला कणखर बनवतात. हेही दिवस जातील या आशेवर येणारा प्रत्येक दिवस आनंदात जगणं म्हणजे आयुष्य. स्वतःच्या आयुष्यात पराभव झाला, कालच्या वेदना सहन करत उद्याच्या सुखासाठी आज चाललेली जीवाची ओढाताण म्हणजे आयुष्य. घरातून पळून जाताना सांभाळून पळा राजानो, मी कोर्टाच्या चौकटीत बदललेली राणी पाहिली आहे. स्वतःच्या ताटातील पहिला घास मुलीला भरवतो, मग तो जेवतो, तो बाप. पुरुष शब्दात जितकं प्रेम व्यक्त करतो त्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त प्रेम एक स्त्री तिच्या शांततेतून व्यक्त करते. आयुष्यातल्या काही गोष्टी टाळताही येत नाहीत आणि स्वीकारताही येत नाहीत. आयुष्यात खुश राहण्यासाठी पैसा नाही तर मनासारखा नवरा पाहिजे. नातं कोणतं पण असो, त्याचा पासवर्ड एकच असतो, विश्वास. मित्र हा असा आधार आहे की ज्याच्या मदतीनं समुद्र सहज पार केला जाऊ शकतो. कधीकधी आपल्या हक्काच्या माणसाचं फक्त जवळ असणंच पुरेसं असतं. मुलांचं आयुष्य घडवताना बापाचे केस मात्र पांढरे होतात. तुझ्या आणि माझ्यातलं नातं जगावेगळं आहे. आपल्यात कितीही अंतर असलं तरी आपलं प्रेम काही कमी होत नाही. सगळ्याच मुली सारख्या नसतात. काही मुलींसाठी एकच मुलगा सगळं काही असतो. मनातली व्यक्ती मांडवात आली तरच प्रेमाला आणि आयुष्याला खरा अर्थ येतो. आपल्या आवडत्या व्यक्तीनं न मागता दिलेला वेळ जगातील सर्वात महागडं गिफ्ट आहे. सगळ्याच आवडत्या वस्तू मिळाल्या तिला लग्नात, आवडता व्यक्ती मात्र मंडपाच्या बाहेर उभा होता. कधी वेळ भेटला तर प्रेमाचं पुस्तक वाचून बघा. खरं प्रेम करणाऱ्या प्रत्येकाची प्रेम कहाणी अधुरी आहे.